मिळाल्याशिवाय हटणार नाही, गुलालच डोक्यावर घेऊन जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जरांगे असं म्हणतात की सगळे मराठा हे कुणबी आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे ह्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत, बॉम्बे गॅझेटियर, सातारा गॅझेटियर, हैदराबाद गॅझेटियर, या सगळ्यामध्ये ज्या नोंदी आहेत, म्हणजे मूळ मुद्दा इथे येऊन थांबतो की तुम्ही सगळ्यांना कुणबी म्हणा. तिसरा मुद्दा जो त्यांनी विचित्र पद्धतीनं उपस्थित केला, ज्याचा कोणाशी काहीच संबंध नाही, कायद्यात बसणारं आरक्षण. नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. हा Video तुमच्यासमोर आज दुपारी पाच वाजता पडतो आहे आणि तोपर्यंत म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाला एक तास फक्त शिल्लक राहिला आहे. सहा वाजता त्यांचं आंदोलन बंद करायला, म्हणजे उच्च न्यायालयाने दिलेल्या परवानगीप्रमाणे, पोलिसांनी दिलेल्या परवानगीप्रमाणे सकाळी नऊ पासून सहापर्यंतच फक्त आझाद मैदानावरती परवानगी दिलेली आहे. ह्याच्यामधून पर्याय असा काढलेला जरांगेंनी की मुंबईमध्ये इतरत्र कुठं सगळे समाज बांधव गोळा करून उपोषण चालू ठेवणार आणि आरक्षण मिळाल्याशिवाय हटणार नाही, गुलालच डोक्यावर घेऊन जाईल. त्यांनी ज्या मागण्या समोर ठेवलेल्या आहेत त्याचा आपण नीट शांतपणे कायद्याच्या चौकटीमध्ये विचार करू. कारण व्हायला लागले काय माहिती का, ह्या विषयावर सगळेच अशा पद्धतीनं बोलायला लागलेत की काही कळायला मार्गच नाही. कळायला मार्ग नाही म्हणजे ठरवून ठरवून दिशाभूल करायला लागलेत इतरांची. म्हणून मी तुम्हाला तो विषय एक फार सोप्या पद्धतीनं तुमच्यासमोर ठेवतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जरांगे असं म्हणतात की सगळे मराठा हे कुणबी आहेत, त्यांचे सगळे सोयरे त्यांना पोटजात समजा, सगळ्यांना कुणबी म्हणा, म्हणजे जेणेकरून आत्ता सध्या कुणब्यांना जे ओबीसी मध्ये आरक्षण आहे त्याचा फायदा सगळ्या मराठ्यांना घेता येईल. एक मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे ह्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत, बॉम्बे गॅझेटियर, सातारा गॅझेटियर, हैदराबाद गॅझेटियर, या सगळ्यामध्ये ज्या नोंदी आहेत, म्हणजे मूळ मुद्दा इथे येऊन थांबतो की तुम्ही सगळ्यांना कुणबी म्हणा. दुसरी गोष्ट म्हणजे एकदा कुणबी म्हणल्याच्या नंतर तुम्हाला कुणब्यांना सध्या जे आरक्षण आहे ओबीसीचं त्याचा फायदा मिळू शकेल. आणि तिसरा मुद्दा जो त्यांनी विचित्र पद्धतीनं उपस्थित केला, ज्याचा कोणाशी काहीच संबंध नाही, कायद्यात बसणारं आरक्षण द्या. म्हणजे काय, आणखी हे आरक्षण कायद्यात बसतच नाहीये ना. म्हणजे मला चोरी करायची आहे पण पोलीस मला पकडणार नाही असं सांग, असं म्हणल्यासारखं झालं ते. आता तुझं चोरीच करणार असेल तर चोर पोलीस तुला पकडणारच. कायदा एकावन्न टक्केच्या पुढच्या सगळ्या आरक्षणावरती सध्या सर्वोच्च न्यायालयाने पूर्णतः त्याला बंदी घातलेली आहे. कुठलंच आरक्षण एकावन्न टक्केच्या पुढचं टिकत नाहीये, कारण की त्याच्यामुळे आरक्षणाचा जो मूळ हेतू आहे तोच तसा शिल्लक राहत नाही. ही जी फार मोठ्या प्रमाणावरती चर्चा संविधान पातळीवरती चर्चा त्याची झालेली आहे, त्याच्यानंतर हा निर्णय घेण्यात आला की एकावन्न टक्केच्या पुढचं कुठलंही आरक्षण मंजूर करायचं नाही.
सगळीकडचंच अडकलेलं आहे. म्हणजे ही काही मराठ्यांच्याच विरोधामध्ये आहे, देवेंद्र फडणवीसचं बामणी डोकं आहे, संघानं असं ठरवलं, हे सगळं बाजूला ठेवा, हे राजकीय आरडाओरडी झाली. आत्ता सध्या सत्तेवरती प्रत्यक्ष स्वतः मनोज जरांगेच मुख्यमंत्री आहेत असं समजा, तरीही एकावन्न टक्केच्या पुढचं आरक्षण देता येत नाही. Maharashtra मध्ये ती जी काही मर्यादा आहे, शरद पवारांनी जेव्हा ते मुख्यमंत्री असताना ती जे खुट्टा घालून ठेवलेला आहे, हे बाकीच्यांचाच आरोप आहे, त्याला कागदपत्र आहेत आमच्याकडे, Sushil Kulkarni ने सविस्तर Video केलेत, मी परत तो विषय घेत नाही. ओबीसीचं असलेलं आरक्षण वाढवून आतापर्यंत जे झालं त्यामुळे ही सगळ्या समस्या उद्भवलेल्या आहेत. आणि तिसरा जो मुद्दा ते जे म्हणतायत की बाबा हे कायद्याच्या चौकटीत बसून द्या, एकावन्न टक्केच्या पुढे जात नाहीये, तुम्हाला स्वतःला सगळ्यांना ओबीसी कुणबी केल्याशिवाय आरक्षण मिळणार नाहीये, तर ह्याच्यामध्ये कायद्याच्या त्याच्यामध्ये बसवायचं म्हणजे कसं बसवायचं? आणि राजकीय नेते बिनधास्तपणे सांगतात कुठल्या जातीच्या ह्याला धक्का पोहोचवणार नाही, पण तरी आम्ही मराठ्यांना देऊ, कुठून देऊ ते सांगा ना. सत्ताधारी असो की विरोधक असो, कारण की आता निवडणुका तोंडावरती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, फक्त मराठा मराठा करत बसलं तर बाकीचा ओबीसी समाज जो आहे तो आपल्या विरोधामध्ये जाईल, कारण की त्याच्या कोट्यामधून हे आरक्षण द्यावं लागणार आहे. बाकीचे जे उरलेले सवर्ण आहेत ते तुलनेने आता थोडे आहेत. Maharashtra मध्ये संपूर्ण मराठा समाज, मराठा म्हणा किंवा कुणबी म्हणा, ओबीसी, दलित हे जर एकत्र केले तर उरत काहीच नाहीये. अक्षरशः जेमतेम दहा बारा पंधरा टक्के फार तर बाकीचे सगळे मिळून उरतील. मग जर तुम्हाला सगळ्या समाजाला बरोबर ठेवायचं असेल तर तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या जरांगेंची जी मागणी त्याला पाठिंबा देता येत नाही. जरांगेंनी मागणी अशी केलेली आहे की आम्हाला कायद्याच्या चौकटीमध्ये बसून आरक्षण द्या. आता जो मुद्दा तुम्हाला तुमच्या समोर आम्हाला उपस्थित करायचा आहे, जरांगेंच्या आंदोलनाच्या निमित्तानं सगळेच मोठ्या मोठ्या पद्धतीनं हा सगळा गोंधळ मंडल आयोगापासून चालू आहे. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या त्यावेळेस जातीय जनगणना झालेली नव्हती. एकोणीसशे एकतीसचेच फक्त आकडे आधाराला आहे. कालेलकर समितीने ज्या पद्धतीने जे सगळ्या जातींनी आहे त्यांची संख्या आणि ते सगळं सांगितलं, त्या आधारावरती कुठल्या कुठल्या जाती मागास आहेत त्या सगळ्यांचं एकत्र कडबोळं करून त्याला ओबीसी नाव असं देण्यात आलं. ओबीसी मध्ये वेगळे प्रवर्ग केलेले नाहीत. एस सी एस टी ज्या पद्धतीनं आरक्षण देण्यात आलं त्यांचं दरवर्षीचे त्यांचं सेन्सस जाती जनगणना केली जाते. दोन हजार अकरा पर्यंत शेवटच्या जनगणनेचे आकडे हाताशी आहेत. पण बाकीच्या ओबीसीच्या म्हणजे इतर मागासांच्या जेव्हा ज्यांची जनगणना पाहायची असेल तर ते आकडे जे काही उपलब्ध आहेत अधिकृतरित्या एकोणीसशे एकतीसचे आहेत. त्याच्यानंतर आज तागायत कुठल्याही ओबीसीच्या जनगणनेचे आकडेच उपलब्ध नाहीत. म्हणजे काय अडचणी माहिती आहे का, की मुळात समजा एक भाडेकरू आहे, तो अनधिकृतरित्या राहतो आहे आणि त्या भाडेकरूच्या घरामध्ये मला पण अजून एकदा जाऊ द्या म्हणून दुसरा एक नवीन आलेला माणूस भांडाभांडी करतोय, की मुळात जो भाडेकरू राहतो आहे त्याचीच जागा एका अर्थाने अनधिकृत अशी आहे. ओबीसीचं आरक्षण हीच मुळात सगळ्यात जास्त संशयास्पद अशी कायद्याच्या दृष्टीनं आपल्या चौकटीमधली गोष्ट आली, कारण की जाती जनगणनाच नाही. जाती जनगणना आत्ता होईल असं शासनाने जाहीर केले आणि दोन हजार सव्वीसची जातीय जनगणना ही त्याच्याप्रमाणे येणार, त्याचे आकडे यायला दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस साल उजाडणार. म्हणजे हे सगळं तुम्ही ज्या मंडल आयोगाचं भूत हे राक्षस बाटलीतून बाहेर काढला होता व्ही पी सिंग यांनी एकोणीसशे नव्वदला, तेव्हाचं जे काही सगळं राजकीय मारामाऱ्या चालू होत्या त्या जनता दलातल्या, आज रथयात्रा रोखली, रथयात्रा रोखली म्हणून भाजपने पाठिंबा काढून घेतला होता. त्यांचं जे आपसातलं मारामारी आणि हे सगळे खोटं काय सांगतात की मंडल आयोग काढला म्हणून पाठिंबा काढून घेतला. भाजपचा त्यांचा त्यांचा अजेंडा स्पष्टपणे होता राम मंदिराचा. उलट मंडल आयोगाला त्यांनी समर्थन केलं होतं, नंतर फार मोठ्या प्रमाणात ओबीसीचं राजकारण भाजपनेच करून दाखवलं आणि ओबीसीला पंतप्रधान सुद्धा करून दाखवलं. त्याच्यामुळे हे जे कोणी आता असं सांगतायत की मंडल आयोगाला लागू केला म्हणून भाजपने त्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला, हे फेक नॅरेटिव्ह आहे. आता ह्याला सगळ्यात मोठा पर्याय म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा ओबीसीचं जे आरक्षण आहे ते आरक्षण पूर्णपणे बदलून आत्ता जे आकडे जनगणनेमध्ये जाती जनगणनेमध्ये सत्तावीस अठ्ठावीस साली प्रत्यक्ष हातामध्ये येतील त्याप्रमाणे ज्या मागासवर्गीय जाती आहेत किती त्यांचं प्रमाण त्यांना त्यांच्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्यात यावं, जर ह्यांना तसं ते आरक्षण हवं असेल तर. म्हणजे पहिला सगळ्यात मोठा जो काही झटका बसणार आहे इथून पुढे सगळ्यात समोर आकडा येईल, जो काही ओबीसीचा आकडा प्रत्यक्ष अधिकृतरित्या जनगणनेमध्ये येईल त्या जनगणनेप्रमाणे मराठ्यांची पण वेगळी नोंद केली जावी असं आपण समजूयात. ज्यांना कुणबी म्हणून घ्यायचे त्यांनी कुणबी म्हणा, नवीन जाती जनगणनेमधलं सांगतोय. मराठा हे सगळ्या नोंदी झाल्याच्या नंतर या सगळ्यांना एकूण आर एकूण जागांच्या पन्नास टक्केच्या प्रमाणात त्यांना सगळ्यांना मिळून त्याच्यामध्ये आरक्षण द्यावं, हाच एकमेव व्यवहारिक पर्याय आत्ता समोर येतो आहे. आता दुसरी जी शेवटची मला गोष्ट तुमच्या समोर ठेवायची, हे जे सगळे ज्या पद्धतीनं आरडाओरडा करून सांगत होते आरक्षण हा कसा उपाय आहे, की त्यांनी हे लक्षात घ्यावं की आत्ताचे जे सगळे ज्यांना फायदे एस सी एस टीना ओबीसीना सुद्धा आरक्षणातून मिळालेले आहेत त्यांची संख्या त्या जातीतली सुद्धा मुठभर आहे.
त्या जातीतल्या सुद्धा बहुतांश लोकांना आपण ज्या आरक्षणाचे ज्या आरक्षणाचं परत परत तुणतुणं वाजवतो त्याचे फायदे मिळालेले नाहीत. जे सरकार हे आरक्षण देतंय, सरकारी नोकऱ्या, सगळ्यांचा डोळा त्या सरकारी नोकऱ्यांवरती आहे. ज्या सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण जेमतेम तीन टक्के आहे एकूण लोकसंख्या, एकूण नोकऱ्यांच्या, म्हणजे उपलब्ध रोजगाराच्या फक्त तीन टक्के रोजगार हा, अडीच टक्के रोजगार हा सरकारी पातळीवरती उपलब्ध आहे. बाकीचा उरलेला सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के रोजगार हा तुम्हाला इतर क्षेत्रात ज्या ठिकाणी आरक्षण नावाचा मुद्दाच नाही. असं असताना सुद्धा जे फक्त केवळ त्या ज्या छोट्या गोष्टीच्या मागे लागलेले आहेत, सगळ्यांच्याच बाबतीमध्ये म्हणतो मी, तुम्हाला शिक्षणामध्ये काही सोयी सवलती पाहिजे आहेत, वातावरण नाही, आर्थिकदृष्ट्या गैरसोयी, हे सगळं दुरुस्त करता येतं. पण त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे, तुम्हाला ती पदवी प्राप्त केल्याच्या नंतर पुढचं मात्र जे तुम्हाला करायचं आहे ह्याच्या बाबतीमध्ये हे कोणीच बोलत नाही की जो काहीच फायदा होत नाहीये. आणि बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगी म्हणा, सार्वजनिक उद्योग म्हणा किंवा छोटे मोठे व्यवसाय म्हणा, सेवा व्यवसाय म्हणा, या सगळ्यासाठी तुमचं जे कौशल्य आहे, तुमची जी प्रतिभा आहे, तुमची जी बुद्धिमत्ता आहे, त्याला दुसरा काहीच पर्याय नाही. काही काळापर्यंत तुम्ही सुमार लोकांना ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये ढकलून पुढे नेऊ शकता, काही लोकांना जरूर नेऊ शकता. या सगळ्या समाजवादी व्यवस्थेने तीन साडेतीन टक्के नोकरदारांना नेलेलंच आहे पुढं. पण बाकी सगळ्या बहुतांश समाजाचा तुम्ही विचार केला तर ह्या सगळ्या समाजाला ह्या आरक्षणाच्या धोरणाचा एस सी एस टी असो, ओबीसी असो, कोणी असो, काहीच फायदा झालेला नाहीये. या ज्या सगळ्या सामाजिकदृष्ट्या ओसाडगावच्या पाटीलक्या आहेत त्यांना पाहिजे आहेत की ज्याचा उपयोग काहीच नाही. काही लोकांचा, मुठभर लोकांचा फायदा आहे, स्वार्थ आहे, त्याच्या नावानं सगळा समाज खेळवता येतो हे पण लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे राजकीय लोकांना पण ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. पण जे सगळे तुम्ही आम्ही अराजकीय लोक आहोत, सर्वसामान्य याच्यामध्ये काम करणारे, त्यांनी हे ठामपणे लक्षात ठेवावं. एस सी एस टी असो, ओबीसी असो, कुठले असो, आरक्षण सारख्या भीक माग्या गोष्टीला आधुनिक काळात कुठलंही स्थान नाही. ज्या कुणाला ह्या आरक्षणाचं तुणतुणं परत परत वाजवायचं आहे, हा आरक्षणाचा जो मेलेला पोपट आहे, जो सगळ्यांना असं वाटत आहे की तो जिवंत आहे, त्यांनी त्याचे गुणगान गावेत. प्रत्यक्षामध्ये आरक्षण धोरण हा पोपटच मुळात मेलेला आहे. त्याच्या शिवायचा जर आपण काही विचार करू शकू तर एक व्यक्ती म्हणून, समाज म्हणून आपण पुढे जाऊ शकू, अन्यथा आपण परत परत त्याच दलदलीमध्ये अडकून राहू. त्याच्यामध्ये दुर्गंधी येईल, किडे होतील आणि जे एकमेकांचा बळी घेतात त्या पद्धतीनं यादवी माजेल. ह्याच्याशिवाय दुसरं काहीच होऊ शकत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.